माझी वहिनी रोज माझ्याकडून एक किलो मसूर डाळ मागवायची, पण मला आश्चर्य वाटायचं जेव्हा वहिनी ती डाळ न शिजवता थेट आपल्या बेडरूममध्ये घेऊन जायची आणि मग बाहेर येऊन लंगडतलंगडत म्हणायची की डाळ खूप चांगली होती. एकदा वहिनीचं रहस्य जाणून घेण्यासाठी मी माझ्या लहान बहिणीला, काव्याला, वहिनीच्या खोलीत लपवून ठेवलं. थोड्या वेळाने जेव्हा काव्या घाबरलेल्या चेहऱ्याने बाहेर आली, तेव्हा मी चकित झाले. त्या दिवशी राधिका वहिनींनी माझ्याकडून एक किलो मसूर डाळ मागवली होती. मी ती डाळ घेऊन घरी पोहोचताच वहिनींनी माझ याकडून पिशवी घेतली आणि आपल्या खोलीत निघून गेल्या. मी आश्चर्यचकित झाले की वहिनींना काय झालं. अर्धा तासही उलटला नव्हता तोच माझे दादा ऑफिसमधून लवकर घरी आले. त्यांची तब्येत बरी नव्हती आणि मी माझ्या खोलीत बसले होते. दादांना पाहून मी पटकन उठून त्यांच्याकडे गेले. मला त्यांची काळजी वाटू लागली, पण त्यांनी सांगितलं, थोडा वेळ आराम करेन, बरं होईल. मग दादांनी आपल्या खोलीत जाण्यासाठी दार उघडण्याचा प्रयत्न केला, पण दार आतून बंद होतं. दादांना काही शंका आली आणि त्यांनी दार ठोठावायला सुरुवात केली, पण खोलीतून काही आवाज येत नव्हता. दादांनी मला रागाने विचारलं, राधिका कुठे आहे आणि दार आतून का बंद आहे? मी घाबरले आणि म्हणाले, दादा, वहिनी खोलीतच आहेत, कदाचित त्यांना झोप लागली असेल. दादांनी जोरजोरात दार वाजवलं आणि म्हणाले, राधिका, दार उघड, लवकर कर. पण वहिनींनी काही उत्तर दिलं नाही. मी दादांचा हात धरून त्यांना बाहेर व्हरांड्यात आणलं आणि म्हणाले, तुम्ही इथे बसा, मी दार उघडते. आता मी जोरजोरात दार ठोठावायला लागले आणि म्हणत राहिले, वहिनी, दार उघडा, दादा आराम करण्यासाठी घरी आले आहेत, त्यांची तब्येत बरी नाही. पण आत इतकी शांतता होती की काही हालचाल जाणवत नव्हती. मी दादांच्या जवळ येऊन बसले. त्यांचा चेहरा रागाने लाल झाला होता. मी म्हणाले, दादा, तुम्ही माझ्या खोलीत आराम करा, कदाचित वहिनी झोपल्या असतील, काव्याही तर झोपलीच आहे. दादांनी रागाने मान हलवली आणि मला म्हणाले, तू इथून जा, तूही आराम कर. पण मी दादांच्या जवळच बसून राहिले. तेवढ्यात दादांच्या खोलीचं दार उघडलं आणि वहिनी लंगडतलंगडत बाहेर यायला लागल्या. दादा रागाने उठले आणि वहिनींवर ओरडत म्हणाले, खोली आतून बंद का होती? तुला माहीत नाही का? मी माझ्या निरागस.
बहिणींना तुझ्या हवाली करून कामासाठी बाहेर जातो. तू तर रोज हेच करत असशील. तू माझ्या बहिणींना आपलं मानलंच नाहीस. मी तेव्हा फक्त सोळा वर्षांची होते आणि भेदरट मुलगी होते. दादांचा राग पाहून मी घाबरले. तरीही मी पुढे सरकून म्हणाले, दादा, तुम्ही चुकीचं समजताय. वहिनींनी कधीच आम्हाला त्रास दिला नाही. त्या आम्हा दोघींची आईसारखी काळजी घेतात. कदाचित आज वहिनींची तब्येत बरी नसेल म्हणून त्या झोपल्या असतील. माझं बोलणं ऐकून दादांनी माझ्या डोक्यावर हात फिरवला आणि स्वतः खोलीत निघून गेले. वहिनींच्या डोळ्यात अश्रू आले आणि त्यांनी मला मिठी मारली. त्या म्हणाल्या, धन्यवाद अन्या. मी म्हणाले, धन्यवादाला मार गोळी. चला लवकर वहिनी, स्वयंपाकघरात जाऊन डाळ बनवूया. वहिनी एका क्षणासाठी गोंधळल्या. त्या म्हणाल्या, अन्या, डाळ तर मी खाल्ली आहे. तू तुझ्या खोलीत जा आणि अभ्यास कर. वहिनी लंगडत लंगडत स्वयंपाकघरात गेल्या. मी आश्चर्यचकित होऊन तिथेच उभी राहिले की वहिनींनी मला खोट का सांगितलं की त्यांनी डाळ खाल्ली, कारण मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं होतं की त्या कच्ची डाळ खोलीत घेऊन गेल्या होत्या. मी माझ्या खोलीत येऊन अभ्यास करायला लागले. अभ्यास करता करता कधी झोप लागली कळलंच नाही. मग सकाळी घाबरून अचानक माझी झोप मोडली. माझ्यासोबत काव्याही जागी झाली आणि आम्ही दोघी स्वयंपाकघरात जाऊन वहिनींची मदत करायला लागलो. आज वहिनीही खूप अस्वस्थ आणि हरवल्यासारख्या दिसत होत्या. दादाही स्वयंपाकघरात आले होते. आता दादाही रिलॅक्स दिसत होते आणि वहिनींशी शांतपणे बोलत होते. मी हे सगळं माझा भ्रम आहे असं समजून दुर्लक्ष केलं. सकाळी लवकर उठून कॉलेजसाठी तयार झाले आणि दादांसोबत निघाले. ऑफिसला जाताना दादा मला सोबत घेऊन जायचे. मी आणि काव्या एकाच कॉलेजमध्ये शिकायचो. तिची फर्स्ट इयरची परीक्षा झाली होती, त्यामुळे तिच्या सुट्ट्या सुरू होत्या. तर मी सेकंड इयरमध्ये होते आणि माझ्या परीक्षेला अजून तीन महिने बाकी होते. कॉलेजमधून घरी येण्यासाठी मी बसने प्रवास करायचे. जेव्हा मी घरी पोहोचले तेव्हा मला वाटलं की वहिनी माझीच वाट पाहत बसल्या असतील. मला पाहताच त्या म्हणाल्या, अन्या, लवकर युनिफॉर्म बदल आणि मला एक किलो मसूर डाळ आणून दे. मग त्या आपल्या खोलीत पैसे आणण्यासाठी गेल्या. वहिनींची लंगडणारी चालही आता बरी झाली होती. मी पटकन हातपाय धुवून वहिनींकडे आले. राधिका वहिनींकडून पैसे घेऊन एक किलो मसूर डाळ आणली. आज मी वहिनींना पिशवी देताना म्हणाले, वहिनी, आज कृपया डाळभात बनवा. वहिनींच्या चेहऱ्याचा रंग एका क्षणासाठी फिका पडला. मग त्यांनी होकारार्थी मान हलवली आणि डाळ घेऊन आपल्या खोलीत गेल्या. मला एकदम विचित्र वाटलं की कच्ची डाळ कोण आपल्या खोलीत घेऊन जातं. तरीही हे सगळं विचार करत मी माझ्या खोलीत आले आणि अभ्यास करायला लागले. संध्याकाळी दादा ऑफिसमधून आले तेव्हा माझ्यासाठी आणि काव्यासाठी खाण्यापिण्याचं सामान घेऊन आले होते. दादांचा आवाज ऐकून वहिनीही आपल्या खोलीतून बाहेर आल्या आणि त्या पुन्हा लंगडत चालत होत्या. मी आश्चर्यचकित झाले की आधी तर वहिनींची लंगडणारी चाल बरी झाली होती, आता पुन्हा त्या का लंगडताहेत? मला वहिनींवर शंका आली की कदाचित दादांना दाखवण्यासाठी नाटक तर करत नाहीयेत. पण जेव्हा मी वहिनींच्या चेहऱ्याकडे पाहिलं तेव्हा स्पष्ट दिसत होतं की त्या खूप त्रासात आहेत. मी माझा विचार तात्काळ बदलला आणि वहिनींकडे जाऊन विचारलं, तुमच्या पायाला काय झालं? त्या गप्प बसल्या. दादांना खूप भूक लागली होती, त्यामुळे वहिनी पटकन स्वयंपाकघरात गेल्या. मी नेहमीप्रमाणे स्वयंपाकघरात वहिनींची मदत करायला गेले. मी म्हणाले, वहिनी, डाळभाताचा विचार करून खूप भूक लागली आहे. वहिनींनी माझ्याकडे विचित्र नजरेने पाहिलं आणि म्हणाल्या, आज तर मी बटाट्याची भाजी बनवली आहे. डाळ तर मी कधीच खाल्ली, खूप चांगली डाळ होती. हे ऐकून मी अवाक झाले. माझं मन भरून आलं आणि मी सगळं सोडून माझ्या खोलीत आले. मी माझ्या विचारात गढून गेले होते. पण काव्याला पाहून मी एकदम चकित झाले, कारण ती तिचं जुनं फर्स्ट इयरचं पुस्तक उघडून बसली होती. मी तिला म्हणाले, जेव्हा अभ्यासाचे दिवस होते ते हा तर तू अभ्यासापासून जीव वाचवला, आता काय फायदा या अभ्यासाचा? मी काव्याकडून पुस्तक हिसकावण्यासाठी हात पुढे केला तेव्हा तिने माझा हात झटकला आणि रागाने म्हणाली, मला सोड, नेहमी माझी आई बनण्याचा प्रयत्न करू नको. तू फक्त माझ्यापेक्षा दोन वर्षांनी मोठी आहेस, वीस वर्षांनी नाही की माझ्या प्रत्येक गोष्टीत टांग अडवत राहशील. काव्याकडून असं वागणं मला अजिबात अपेक्षित नव्हतं. तिने कधीच माझ्याशी असं बोलणं केलं नव्हतं. मी तिला सोडून दादांकडे येऊन बसले. दादा माझ्याशी अभ्यासाबद्दल बोलू लागले, पण माझं सगळं लक्ष वहिनींच्या पायावर होतं. त्या दादांसमोर येण्याचं टाळत होत्या आणि खूप प्रयत्न करत होत्या की त्या लंगडत चालू नयेत. दादांनी मला गप्प पाहिलं तेव्हा काळजीचं कारण विचारायला लागले. मी काही न विचारता दादांना सांगितलं की काव्याने माझ्याशी उद्धटपणा केला. हे ऐकून दादा चकित झाले. मग त्यांनी काव्याला हाक मारून बोलावलं आणि म्हणाले, तू नेहमी खोलीत का दडून बसतेस? बाहेर येऊन आमच्यासोबत का बसत नाहीस? माझे शब्द अजून तोंडातच होते की काव्या जोरजोरात रडायला लागली. ती म्हणाली, बाबा तर या जगातून निघून गेले, पण मला रस्त्यावर भटकण्यासाठी सोडून गेले. दादा म्हणतात खोलीत बसू नको, वहिनी म्हणतात घरच्या कामात मदत कर, आणि माझी बहीण तर माझी शत्रूच बनली आहे. दादा काव्याची अवस्था पाहून चकित झाले. मग ते उठले आणि काव्याला मिठी मारून प्रेमाने म्हणाले, काव्या, तुला माहीत आहे की मी तुला नेहमी माझी मुलगी मानलं आहे, मग तू अशा गोष्टी का विचार करतेस? काव्या काही न बोलता रडत राहिली. आम्ही सगळेही अस्वस्थ झालो. अचानक तिने आपले अश्रू पुसले आणि आमच्याकडे माफी मागून खोलीत निघून गेली. दादांनी वहिनींना हाक मारून बोलावलं आणि म्हणाले, राधिका, काव्या घरीच असते, तरीही ती इतकी चिडचिडी का झाली आहे? वहिनींचा चेहरा एकदम पांढरा पडला. त्या घाबरलेल्या दिसत होत्या. त्या म्हणाल्या, रोहन, काव्या नेहमी खोलीतच बसलेली असते. मी तिला एकदा सांगितलं की घरच्या कामात मदत कर, कदाचित तिला माझं बोलणं वाईट वाटलं असेल. दादा काही विचार करायला लागले आणि मला असं वाटलं की राधिका वहिनी आमच्यापासून काहीतरी लपवत आहेत. दुसऱ्या दिवशी दादा आमच्या खोलीसाठी टीव्ही, चांगल्या चांगल्या सिनेमाच्या डीव्हीडी, पुस्तकं आणि कादंब्या घेऊन आले आणि काव्याच्या हातात दिल्या. मग कॅरम वहिनींच्या हातात देऊन म्हणाले, राधिका, तू आणि अन्या कॅरम खेळ. वहिनीही हसल्या. जेव्हा मी खोलीत आले तेव्हा काव्या खूप उत्साहात होती. ती म्हणाली, आता मी दिवसभर सिनेमे पाहीन, तू अभ्यासावर लक्ष दे. दादा काव्यासाठी मुलांच्या सिनेमाच्या डीव्हीडीही घेऊन आले होते. मी रात्री उशिरापर्यंत अभ्यास करायचे. एकदा मी सिस्टम मी रात्री उशिरापर्यंत अभ्यास करत होते तेव्हा मी वहिनींना त्यांच्या खोलीतून बाहेर येताना पाहिलं. त्या जलद पावलांनी छतावर गेल्या. इतक्या रात्री छतावर काय करायला गेल्या कोण जाणे. मी अस्वस्थ झाले आणि सगळं विसरून बाहेर पाहायला लागले. साधारण एक तासानंतर वहिनी आपल्या खोलीत परत गेल्या. मी कॉलेजमधून परत येताच वहिनींनी मला पैसे दिले आणि पुन्हा एक किलो मसूर डाळ आणायला पाठवलं. जेव्हा मी कपडे बदलायला खोलीत गेले तेव्हा पाहिलं की काव्या पुन्हा तिची फर्स्ट इयरची पुस्तकं वाचत होती. मला पाहून ती चकित झाली आणि पुस्तकासह खोलीतून बाहेर पळाली. मी विचार केला, आधी वहिनींची डाळ आणून देते, मग काव्याचा पाठलाग करते. जेव्हा मी डाळ घेऊन आले तेव्हा वहिनींनी माझ्याकडून पिशवी घेतली आणि काहीही न बोलता आपल्या खोलीत गेल्या आणि दार बंद केलं. मी सगळं दुर्लक्षित करून काव्याचा पत्ता लावण्यासाठी खोलीत गेले. काव्याने मला सांगितलं, अन्या, वहिनींना रोजरोज डाळ देऊ नकोस. तिचं हे बोलणं ऐकून मी चकित झाले आणि तिला विचारलं, का, काय झालं? काव्या पटकन उठून माझ्याकडे आली आणि काहीतरी असं सांगितलं की माझं डोकं गरगरायला लागलं. काव्याने सांगितलं की वहिनी आपल्यापासून लपून घराबाहेर पडतात आणि याच कारणाने त्यांच्या पायाला दुखापत होते. मी काव्याला शपथ देऊन सांगितलं की सध्या ही गोष्ट कोणालाही सांगू नकोस. मी काव्याला सांगितलं, उद्या जेव्हा मी वहिनींना डाळ आणून देईन तेव्हा तू त्यांच्या खोलीत लपून पहा की त्या डाळ कशी खातात आणि मग लंगडत का चालतात. काव्याने माझं ऐकलं आणि दुसऱ्या दिवशी मी माझ्या डोक्यात सगळा प्लॅन तयार केला. घरी पोहोचताच वहिनी माझी वाट पाहत होत्या. मी वहिनींना सांगितलं, डाळ महंगी झाली आहे, थोडे जास्त पैसे द्यावे लागतील. वहिनी हसत म्हणाल्या, मी आता आणून देते. काव्या वहिनींच्या खोलीत जाऊन लपली होती. मी डाळ आणली. वहिनींनी आनंदाने माझ्याकडून डाळ घेतली आणि आपल्या खोलीत गेल्या. मी बाहेर व्हरांड्यात अस्वस्थ होऊन चकरा मारत होते. एक तासानंतर वहिनींच्या खोलीचं दार उघडलं आणि त्या लंगडत बाहेर आल्या. मग वहिनी स्वयंपाकघरात गेल्या आणि काव्याही त्यांच्या खोलीतून बाहेर आली. हे पाहून मी थक्क झाले की काव्याही लंगडत चालत होती. मी काव्याचा हात धरून विचारलं, काव्या, काय कळलं? काव्या अस्वस्थ दिसत होती. ती म्हणाली, अन्या, मी तुला आधीच सांगितलं होतं की वहिनी आपल्यापासून लपून घराबाहेर पडतात. त्या खिडकीतून बाहेर पडताना पायाला दुखापत होते, म्हणून त्या लंगडत चालतात. मीही त्या खिडकीतून बाहेर पडून वहिनींच्या मागे जायचे पण दुखापतीमुळे परत आले.
होते.
हे सगळं ऐकून मी काव्याला घेऊन गप्प बसले आणि विचार केला, आता सत्य जाणून घेणं गरजेचं आहे. काव्या आणि वहिनींची कृती मला विचित्र वाटत होती. मग एकदा जेव्हा वहिनी खोलीतून बाहेर पडल्या आणि लंगडत चालायला लागल्या तेव्हा मी त्यांना विचारलं, वहिनी, डाळ कुठे गेली? वहिनी म्हणाल्या, ती तर मी खाल्ली, खूप चांगली डाळ होती. हे ऐकून मी गप्प बसले आणि वहिनी लंगडत लंगडत घरची कामं करायला लागल्या. वहिनी छतावर गेल्या आणि तिथे खूप वेळ थांबल्या. मीही त्यांच्या मागे मागे छतावर गेले. जिन्यावर चढताना मला वहिनींचा आवाज ऐकू आला. वहिनी काव्याला खूप ओरडत होत्या आणि काव्या रडत होती. माझं मन माझ्या बहिणीसाठी तुटलं. जेव्हा मी छतावर पोहोचले तेव्हा वहिनी मला पाहून घाबरल्या. त्यांनी काव्याला मिठी मारली आणि प्रेमाने म्हणाल्या, कॅरम खेळणार नाहीस का तुझ्या वहिनींसोबत? काव्यानेही आपले अश्रू पुसले आणि जबरदस्तीने हसायचा प्रयत्न केला. मी काव्याचा हात धरून तिला खेचत खाली आणलं. खोलीत येऊन मी विचारलं, वहिनी तुला का ओरडत होत्या? काव्या घाबरली आणि म्हणाली, नाही वहिनी मला का ओरडतील, त्या माझ्यावर खूप प्रेम करतात. मी म्हणाले, काव्या, मला तुझी मदत हवी आहे. मला वहिनीचं रहस्य जाणून घ्यायचं आहे. तू मला जे सांगितलंस ते फक्त तुझा भ्रम होता, पण मला तू खरा पुरावा आणून द्यावा असं वाटतं. काव्याने हसत सांगितलं, अन्या, मी तुझी साथ देईन. दुसऱ्या दिवशी मी माझ्या डोक्यात सगळा प्लॅन तयार करून आले. घरी पोहोचताच वहिनींनी मला डाळ आणायला सांगितलं. मी काव्याला समजावलं की जेव्हा मी वहिनींना हाक मारून बोलावेन तेव्हा तू त्यांच्या खोलीत लप. काव्याने होकार दिला. मी वहिनींना हाक मारली आणि सांगितलं, वहिनी, डाळ महागी झाली आहे, थोडे जास्त पैसे द्यावे लागतील. वहिनी हसत म्हणाल्या, मग काय झालं, मी आता आणून देते. काव्या वहिनींच्या खोलीत जाऊन लपली. मी वहिनींना डाळ दिली आणि त्या आनंदाने आपल्या खोलीत गेल्या. मी बाहेर व्हरांड्यात अस्वस्थ होऊन चकरा मारत होते. एक तासानंतर वहिनींच्या खोलीचं दार उघडलं आणि त्या लंगडत बाहेर आल्या. मग वहिनी स्वयंपाकघरात गेल्या. काव्याही त्यांच्या खोलीतून बाहेर आली. हे पाहून मी थक्क झाले की काव्याही आज लंगडत चालत होती. मी काव्याचा हात धरून विचारलं, काव्या, सांग मला काय कळलं? काव्या अस्वस्थ दिसत होती. ती म्हणाली, अन्या, मी तुला आधीच सांगितलं होतं की वहिनी आपल्यापासून लपून घराबाहेर पडतात. त्या खिडकीतून बाहेर पडताना पायाला दुखापत होते, म्हणून त्या लंगडत चालतात. मीही त्या खिडकीतून बाहेर पडून वहिनींच्या मागे जायचे होते, पण दुखापतीमुळे परत आले. हे सगळं ऐकून मी आणखी अस्वस्थ झाले. मला वहिनीचं रहस्य जाणून घ्यायचं होतं. दुसऱ्या दिवशी मी वहिनींच्या खोलीत लपून त्यांच्या कृतींचा पर्दाफाश करण्याचा प्लॅन बनवला. मी काव्याला शपथ देऊन सांगितलं की तिने दादांना याबद्दल काहीही सांगू नये. ती म्हणाली, मी वेडी नाही की दादांचं घर उद्ध्वस्त करेन. मी काव्याला एक पुस्तक दिलं आणि सांगितलं, तू हे वाच. मला तिचं लक्ष दुसरीकडे वळवायचं होतं, पण मी स्वतः या द्विधा मनःस्थितीत अडकले की वहिनींबद्दल दादांना सांगावं की नाही. वहिनी आमच्यासोबत खूप चांगलं वागत होत्या, पण माझ्या दादांशी बेईमानी करत होत्या. याच गोष्टींचा विचार करता करता माझी झोप लागली. कधी किती वेळ झोपले माहीत नाही. जेव्हा दादांच्या ओरडण्याचा आवाज आला तेव्हा मी घाबरून उठले आणि धावत व्हरांड्यात गेले. तिथे मी दादा, वहिनी आणि काव्याला पाहिलं. मला वाटलं काव्याने वहिनींची सत्यता दादांना सांगितली. तेव्हा ते फोनवर रागावत होते. मला पाहताच दादा रागाने म्हणाले, अन्या, मी तुला खूप हुशार समजत होतो, पण तूही याला सांभाळू शकली नाहीस. दादांचा इशारा काव्याकडे होता. मी पटकन पुढे सरकले आणि म्हणाले, दादा, काय झालं? दादांच्या डोळ्यात अश्रू आले होते. तू काव्याकडून मला हे शोधून सांग की छतावर कोण होतं जो तिच्याशी भेटायला आला होता. मी घाबरले आणि जोरात नकारार्थी मान हलवली आणि म्हणाले, दादा, आमची काव्या अशी नाही. नक्कीच तुम्हाला काही गैरसमज झाला असेल. वहिनीही पुढे सरकल्या आणि म्हणाल्या, रोहन, तुम्ही पुराव्याशिवाय इतका राग करू नका. ती लहान आहे, सुधारेल. दादा वहिनींकडे रागाने पाहत होते. ते म्हणाले, मी लग्नाच्या पहिल्या दिवशीच तुला सांगितलं होतं की या दोन मुली फक्त माझ्या बहिणी नाहीत, तर मी त्यांना माझ्या मुलीही मानतो. तू त्यांची आई बनून त्यांचं संगोपन कर. मी काव्याचा हात धरून तिला माझ्या खोलीत घेऊन गेले. मी काव्याला विचारलं, खरंखरं सांग, नेमकं काय आहे? ती रडत म्हणाली, वहिनींना वाटतं की आम्ही दोघी त्यांच्या नव्याचं घर सोडून जावं, म्हणून त्या हे सगळं करून आम्हाला दादांच्या नजरेत खराब करताहेत. मी म्हणाले, तू काळजी करू नकोस, आमच्यासाठी खड्डा खणणारे स्वतःच त्यात पडतील. दुसऱ्या दिवशी मी दादांसोबत कॉलेजला जायला निघाले. तेव्हा दादा खूप शांत होते. त्यांच्या डोळ्यात राग स्पष्ट दिसत होता. मी सांगितलं, दादा, आज तुम्ही ऑफिसमधून अर्धी सुट्टी घेऊन मला कॉलेजमधून घ्यायला या. मला एक सत्य तुमच्यासमोर मांडायचं आहे. दादा काही न बोलता निघून गेले. पण त्यांची मेहरबानी होती की ते मला घ्यायला आले. मी त्यांना सांगितलं की तुम्ही घराबाहेरच थांबा, जोपर्यंत मी तुम्हाला इशारा करून बोलवत नाही. मी घरी पोहोचताच वहिनींनी डाळीचं ऑर्डर दिलं. थोड्या वेळाने जेव्हा मी डाळ आणायला बाहेर पडले तेव्हा दादा पुढे आले आणि म्हणाले, कुठे चाललीस? मी सांगितलं, तुम्ही गप्प बसा, आज सत्य तुमच्यासमोर येईल. मी डाळ घेऊन घरी गेले. वहिनींनी माझ्या हातातून डाळीची पिशवी घेतली आणि खोलीत गेल्या. मला याच वेळेची वाट पाहत होते. मी पटकन बाहेर आले आणि दादांना घरी घेऊन गेले. मी सांगितलं, दादा, तुम्ही तुमच्या खोलीचं दार उघडा. दादांनी दार उघडलं आणि आम्ही आत गेलो. वहिनी खोलीत नव्हत्या. त्यांच्या खोलीची गुप्त खिडकी उघडी होती. दादांनी त्या खिडकीतून बाहेर पाहिलं तेव्हा त्यांना वहिनी दिसल्या. त्या जलद पावलांनी कुठेतरी जात होत्या. दादाही खिडकीतून उडी मारून गेले आणि मी आणि काव्या कसेबसे खिडकीतून उतरलो. आम्ही तिघे वहिनींचा पाठलाग करत एका सुनसान ठिकाणी पोहोचलो. तिथे एका बाबाचा आश्रम होता, जिथे लोक ताईत बनवण्यासाठी यायचे. जेव्हा वहिनींनी मागे वळून पाहिलं तेव्हा आम्हा तिघांना पाहून त्यांच्या चेहऱ्याचा रंग उडाला. दादा पुढे सरकले आणि वहिनींचा हात धरून त्यांना घरी घेऊन आले. दादांचा स्वभाव आता धोकादायक झाला होता. ते म्हणाले, राधिका, आज मी माझ्या डोळ्यांनी सगळं पाहिलं आहे, त्यामुळे खोटं बोलण्यात काही अर्थ नाही. मला खरंखरं सांग. वहिनी म्हणाल्या, रोहन, देव जाणे, मी तुमच्या या दोन बहिणींना माझ्या मुलींसारखंच मानलं आहे, पण यांच्यामुळे तुम्ही माझ्यावर शंका घ्यायचात की मी त्यांची काळजी घेत नाही. यांच्यामुळे तुम्ही मला दोन शब्द सुनावायचा. तेव्हा मला वाटलं की कदाचित तुम्ही माझ्यावर प्रेम करत नाही आणि मला घटस्फोट द्याल. मी माझ्या मोठ्या बहिणीशी याबद्दल बोलले तेव्हा ती म्हणाली की एक साधू बाबा आहेत ज्यांचा मंत्र खूप शक्तिशाली आहे, त्यामुळे नवरा हातात येतो. म्हणून मी तुम्हा सर्वांपासून लपून त्यांच्या सभेला जायला लागले. साधू बाबांनी सांगितलं होतं की पूर्ण तीस दिवस एक किलो मसूर डाळीवर मंत्राचा प्रयोग करायचा आहे आणि ती डाळ नदीकाठी फेकून द्यायची आहे. मला हे सगळं करताना पंचवीस दिवस झाले होते. मी तुम्हा दोघांच्या जाण्यानंतर त्या मंत्राचा जप करायचे, त्यामुळे काव्याकडे लक्ष देऊ शकले नाही. काव्या आपल्या मोहल्ल्यातील आवारा मुलगा रवीशी प्रेमात पडली आणि त्यांच्यात पत्र आणि खतांचा सिलसिला सुरू झाला. मला काव्यावर शंका आली, म्हणून मी मध्यरात्री उठून छतावर गेले तेव्हा मला रवाचं खत दिसलं. त्यात त्याने काव्याची खूप स्तुती केली होती. मी ते खत काव्याला दाखवून सांगितलं की मी तुझी सत्यता दादांना सांगेन, म्हणून वेळ असताना सुधार.
पण काव्या मलाच आपला शत्रू समजायला लागली. मी ठरवलं होतं की तीस दिवसांनंतर ही प्रक्रिया पूर्ण होईल आणि माझी मनोकामना पूर्ण होईल, पण हा व्रत पूर्ण होण्यापूर्वीच तुम्ही माझं रहस्य जाणलं. मी तुमची माफी मागते की मी काव्याची काळजी घेऊ शकले नाही. मी काव्याकडे पाहिलं, ती लाजेने मान खाली घालून उभी होती. दादांनी पुढे सरकून काव्याच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाले, बेटा, जर रवी चांगला मुलगा असता तर मी त्याचं लग्न तुझ्याशी स्वतः करून दिलं असतं, पण तो खूप वाईट माणूस आहे. मोहल्ल्यातील प्रत्येक मुलीवर त्याची नजर आहे. काव्या रडायला लागली आणि म्हणाली, दादा, घरात सुनसानपणा आणि एकटेपणा होता, त्यामुळे मी चुकीच्या मार्गावर गेले, नाहीतर मला रवीत काही रस नाही. दादा हसले. त्यांच्या डोक्यावरून मोठं ओझं उतरलं होतं. मग त्यांनी आम्हा दोघींना खोलीत पाठवलं. मी सांगितलं, दादा, वहिनींना काही बोलू नका, त्या आमच्या आईसारख्या आहेत. वहिनी रडत आम्हा दोन बहिणींना मिठी मारल्या आणि पुन्हा एकदा आमच्या घरात प्रेमाचा आनंदी माहोल निर्माण झाला. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला आमची ही कहाणी आवडली असेल. जर तुम्हाला कहाणी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल नक्की दाबा, जेणेकरून पुढचा व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम मिळेल.